दिवंगत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली सांत्वनपर भेट. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. यातील एकही आरोपीला आम्ही सोडणार नाही अशी शासनाची भूमिका आहे. हे सांगण्यासाठी व देशमुख कुटुंबियांना शासन व त्यांच्यासोबत खंबीरपणे आहे ही हमी देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संदेश आपणास देत आहोत, असं सुद्धा यावेळी उदय सामंत म्हणालेत. शासन सर्वप्रथम तुमच्या सोबत आहे, असं या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज देशमुख कुटुंबियांच्या सांत्वन प्रसंगी सांगितलंय. उद्योगमंत्री यांच्यासोबतच राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट तसेच राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आज या परिवाराच्या सांत्वनासाठी भेट दिली आहे. यावेळी त्यांनी गावकऱ्यांसोबत देखील चर्चा करून त्यांची म्हणणे ऐकून घेतलेत. या प्रकरणात असणारे मुख्य आरोपी तसेच त्यामागील सूत्रधार यांना आठवडाभरात अटक करून कारवाई करण्यात येईल, असं यावेळी प्रसंगी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी बोलताना सुद्धा सांगितलंय. यावेळी उदय सामंत देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. नेमकं काय म्हणाले उदय सामंत, पाहूया.
आणि ज्या प्रसंगासाठी मी आणि शिरसाट साहेब इथं आलोय तो काय भूषणावा असा दिवस नाही. जी निर्घृण हत्या एका आमच्या सहकारी सरपंचाची झाली होती, त्याच्या कुटुंबाला सांत्वनपर ही भेट होती. आणि इथं आल्यानंतर ग्रामस्थांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या त्या मी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घालेन, मुख्यमंत्री मोदी यांशी आम्ही बोलू. परंतु ज्या लोकांनी ही निर्घृण हत्या केली, काही लोकांना अटक झालेली आहे, काही लोकांना अटक व्हायची बाकी आहे, त्यांना देखील अटक करण्याच्या दृष्टीनं तातडीनं कारवाई केली जाईल ही भूमिका शासनाची देखील आहे. दोन गोष्टीसाठी आज आम्ही इथं आलो होतो. एक पहिली गोष्ट म्हणजे कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही हा एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप घेऊन आम्ही इथं आलो होतो. आणि दुसरं, 15 वर्ष एक तरुण सहकारी सरपंच राहतो आणि सरपंच राहिल्यानंतर तो जेव्हा निघून जातो तर त्याच्या मागं काहीच उरत नाही कुटुंबासाठी. ही जी काही शोकांतिका आहे त्यासाठी शिंदे साहेबांनी आम्हाला आवर्जून काही मदत घेऊन या ठिकाणी पाठवलं होतं. ती मदत आम्ही त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द केलेली आहे आणि हा देखील विश्वास दिलेला आहे की अजून त्यांना स्वतःचं घर उभं करण्यासाठी जे जे काही लागेल ती करण्याची भूमिका शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की घेऊ, हा त्यांना शब्द आम्ही दिलाय. परंतु या सगळ्या गोष्टींना गेलेली व्यक्ती परत येणार नाही ही देखील आम्हाला कल्पना आहे. आणि त्यांच्या दुःखात सामील होत असताना आम्ही त्यांना शब्द दिलाय की कुठच्याही परिस्थितीमध्ये कोणालाही वाचवलं जाणार नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. जे कोण ह्याच्यामध्ये चौकशी अंती इन्व्हॉल्ड असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिला जाईल.
पण साहेब, हे होत असताना जी मदत असेल ती खरं तर वेगळ्या पद्धतीने होते. अनेक राजकीय नेते कोणी शिक्षणाचा खर्च उचलत आहे किंवा वेगळ्या स्वरूपाची होते. पण यातून जो मूळ प्रश्न आहे की ज्यासाठी खरं तर आक्रोश करतोय हा देशमुख कुटुंबीय पूर्ण, की त्या मारेकऱ्यांना कधी अटक होणार?
नाही, या संदर्भातच मी सांगितलं, कालच बीडच्या पोलीस अधीक्षकांनी नव्यानं चार्ज स्वीकारलेला आहे. त्यांनी त्यांची भूमिका कालच जाहीर केलेली आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही शासन म्हणून आहोत. त्यांनी तातडीनं जे कोण गुन्हेगार असतील त्यांच्या चौकशीसाठी काही लोकांना काल ताब्यात देखील घेतलेले आहे, तशी माझी माहिती आहे. त्याच्यावर आता बोलणं योग्य नाही, परंतु पोलीस अधीक्षक असतील, IG असतील, आता ग्रामस्थांनी अजून एका अधिकाऱ्याची मागणी केलेली आहे, ते अधिकारी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाची ग्रामस्थांची मागणी अशी आहे, महाजन नावाचे कोणतरी एक अधिकारी होते ज्यांना जे सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे, त्यांनी इंटरफेरन्स या संपूर्ण प्रकरणामध्ये करू नये अशा पद्धतीची जी भूमिका आहे तर ती आम्ही मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू. एक मात्र निश्चित आहे, शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णतः ह्या कुटुंबासोबत आहोत.
ह्या जे आरोपी आहेत त्यांचा काही राजकीय लोकांशी संबंध आहे असं सातत्यानं आरोप होत आहे आणि सरकार त्यांना पाठीशी घालतंय. त्या राजकीय लोकांची नावं का पुढे येत नाही?
त्यामध्ये एक पहिली गोष्ट अशी आहे की IGच्या नेतृत्वाखाली SIT नेमली गेलेली आहे. कदाचित पोलिसांच्या बाबतीत ग्रामस्थांचं जे काही म्हणणं ऐकलं म्हणून ज्युडिशरी इन्क्वायरी नेमली गेलेली आहे. ज्युडिशरी इन्क्वायरीमध्ये देखील जे कोण निष्पन्न होतील त्यांना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई होईल आणि या कुटुंबाला न्याय दिला जाईल.
Thank you sir. Thank you.